आभाळ पडलं, पळा पळा बदकाची गोष्ट. एक वेळेची गोष्ट आहे, एक छोटेसे गाव होते. त्या गावात एका तलावाच्या काठावर एक लहानसे बदक आणि त्याच्या कुटुंबियांचं घर होतं. बदकाला खूप प्रेमळ आणि आनंदी जीवन जगायला आवडतं. त्याच्या आईबाबांनाही त्याच्या साध्या, आनंदी स्वभावावर खूप प्रेम होतं. एक दिवस अजीब घटना घडली. तलावाच्या काठावर राहणाऱ्या बदकांच्या कुटुंबासाठी ती एक सामान्य शांत दिवसाची सुरुवात होती. पण अचानक आकाशात काळे ढग जमा होऊ लागले आणि वारा जोरात सुटला. बदक छोट्या पायांवर उभं राहून आकाशाकडे पाहत राहिलं. काहीच समजून उंगलं नाही. बदक घाबरून, हे काय? आकाश उंच, वायाने चांगली धुडगूस घातली आहे. काहीतरी होईल का? त्याचवेळी तलावाच्या काठावर राहत असलेल्या इतर प्राण्यांनी आवाज दिला आणि बदकाला शंकेने सांगितलं. सांगर, एक इतर पक्षी. आभाळ पडलं. पळा. पळा. वायाचा राग ऐक आणि पाणी येईल. सुरक्षित ठिकाणी जा. बदक घाबरून तिथून धावू लागलं. त्याच्या आईबाबांना सांगितलं. बदक, आई, बाबा. आभाळ पडलंय, पळा. वारा जोरात सुटला आहे. त्याचे आईबाबा लगेच त्याला जवळ घेतात आणि म्हणतात, आई, घाबरू नकोस, लहान बदक. हे वादळ असं थोडं थांबेल. आपल्याला धीर आणि शांततेने यावर मात करायचं आहे. बाबा, आभाळ पडलं, पळा पळा असं म्हणायला हवं, पण आपण एकत्र असलो तर काहीही होणार नाही. सुरक्षित ठिकाणी जाऊया. तीन ते पाण्याच्या अगदी काठावर असलेलं घर सोडून वायाच्या वेगाशी सामना करत जंगलाच्या दिशेने धावू लागले. लहान बदकाचा घाबरलेला चेहरा त्याच्या आईबाबांनी त्वरित शांत केला. ते सर्व एकत्र चालत असताना वायाची गडगडाट कमी होऊ लागली आणि आकाश अजूनही काळं होतं. सर्वांनी एकाच ठिकाण.